मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी उपोषण सुरू केले होते. त्यानंतर सरकारला त्यांनी तेरा जुलैपर्यंत वेळ दिला. आता त्यांनी मराठवाडा दौरा सुरू केला असून आठ जुलै रोजी नांदेडमध्ये जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत शांतता संवाद रॅली काढण्यात येणार आहे. सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने बैठक घेऊन जय्यत तयारी सुरू केली आहे. या बैठकीत कामाचे वाटप करून मोठ्या संख्येने मराठा समाज उपस्थित राहील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
सगळे सोयरे कायदे अंमलबजावणी सगळे सोयरेचा कायदा अंमलबजावणी करण्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी तेरा जून रोजी उपोषण सोडून तेरा जुलैपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिला. त्या अल्टिमेटम नंतर सहा ते तेरा जुलैच्या दरम्यान सरकारला कोंडीत पकडण्यासाठी किंवा सरकारला अल्टिमेट देण्यासाठी की आम्ही मराठे अजूनही जिवंत आहोत, जोपर्यंत तुमच्या छाताडावर बसून मराठा आरक्षण घेणार नाही ते बी ओबीसी मधूनच, तोपर्यंत मराठे स्वस्थ बसणार नाहीत, हा आशावाद व्यक्त करण्यासाठी मनोज जरांगे पाटील सहा जुलैपासून मराठवाडा दौऱ्यावर आहे. सहाला हिंगोली, सातला परभणी आणि आठला Nanded दौरा. आठला Nanded जिल्हा दौरा हा त्यांचा राज कॉर्नर व्यंकटराव तरोडेकर चौक इथून सुरू होणार आहे. श्रीनगर मार्गे workshop corner Srinagar, I T I Chowk, Shivajinagar, Wazirabad चौरस्ता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी या रॅलीचं विसर्जन होणार आहे. रॅलीचं ज्या ठिकाणी विसर्जन होईल त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या समोर समाज बांधवाला मनोज जरांगे पाटील आवाहन करतील की मराठ्यांची एकी अशीच कायम ठेवा आणि त्यानंतर मुक्कामाच्या ठिकाणी रवाना होतील. आज त्याच अनुषंगाने Nanded जिल्ह्याची बैठक ज्या ठिकाणी वीस तारखेला पार पडली त्याच्यानंतर तालुकावाईज बैठक या ठिकाणी सुरू झाल्या. आज Nanded दक्षिणचे तालुक्याची बैठक या ठिकाणी नियोजनासाठी होती. Nanded दक्षिण तालुक्यातील सर्व मराठा समाज या ठिकाणी जमा झाला होता, एकत्र आला होता. त्यांनी नियोजनबद्ध असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत आठ जुलैला Nanded जिल्ह्यामध्ये होणार आहे. सदरील रॅलीच्या अनुषंगाने Nanded जिल्ह्यातील तमाम मराठा समाजाला मी हात जोडून कळकळीची विनंती करतोय की आठ जुलै रोजी सकाळी ठीक अकरा वाजता राज कॉर्नर या ठिकाणी आपल्या स्वतःच्या भाकरी, स्वतःचं पाणी आणि पावसासाठी छत्री घेऊन त्या ठिकाणी आपल्या लेकरा बाळासहित उपस्थित राहावं असं या ठिकाणी एक मराठा सेवक म्हणून या ठिकाणी आवाहन करतो.
मराठा समाजाला सरसगटमध्ये सरसगट ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे हे मराठवाडा दौरा करणार आहेत. त्या दौऱ्याच्या निमित्तानं मनोजदादा येत्या आठ जुलै रोजी Nanded या ठिकाणी त्यांचा दौरा असून नांदेडमध्ये <clears throat> त्यांची शांतता संवाद रॅली आयोजित करण्यात आली आहे. या रॅलीमध्ये बाकी सगळ्या गोष्टींचं नियोजन <clears throat> करण्यात आलेले, त्यामध्ये बऱ्याच लोकांनी कुणी अन्न वाटपाची जबाबदारी घेतली, कुणी पाणी वाटपाची जबाबदारी घेतली, बऱ्याच जबाबदाऱ्या घेतल्या. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा समाज, मराठा समाजातील शेवटचा घटक या रॅलीमध्ये पूर्ण ताकदीनिशी कसा उतरेल, पक्ष, हेवे दावे, संघटना या सगळ्या गोष्टी बाजूला सोडून सबंध मराठा समाज एक आहे आणि हा समाज पूर्णपणे मनोज पाटील जरांगे यांच्या पाठीमागं ताकदीनिशी उभा आहे दाखवून देण्यासाठी सबंध मराठा समाज त्या दिवशी रस्त्यावर उतरेल, हा निर्णय ह्या बैठकीत घेण्यात आला.